पहा, सरावसंच तेरा मध्ये तुम्हाला काय सांगितलं, खालील संख्येचे गुणाकार व्यस्त लिहा. गुणाकार व्यस्त लिहा. एक गोष्ट लक्षात घ्यायची तुम्हाला की कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त म्हणजे काय, तर दिलेली एखादी संख्या असेल तर त्या दोन संख्यांचा गुणाकार जर एक येत असेल तर त्या संख्येला त्याचं काय म्हणतात, गुणाकार व्यस्त म्हणतात. एखादं उदाहरण सांगते मी. समजा हे पाच आहे, बरोबर आहे का? आता या पाचच्या खाली काही नाही म्हणजे काय असतो रे, एक असतो, बरोबर आहे.
एक.
आणि दुसरा जो अपूर्णांक आहे तो याच्या अपोजिट घ्यावा लागेल, कारण हा खाली छेदामधला एक आहे तो काय जाईल, वर जाईल, आणि हे वरचा जो अंश आहे तो इकडे आल्यावर काय होईल, पाच.
पाच.
पुन्हा हे एक हे एक कटते आणि हे पाच एक पाच, पाच एक पाच कटते, म्हणजे या सगळ्यांचा गुणाकार काय येतो, एक येतो. आणि जेव्हा दोन्ही अपूर्णांकाचा जर गुणाकार एक आला तर तो पहिला अपूर्णांक जो आहे तो दुसऱ्या अपूर्णांकासोबत काय असतो, गुणाकार व्यस्त असतो. काय असतो,
गुणाकार व्यस्त असतो.
मग गुणाकार व्यस्त कळाला का तुम्हाला?
हो मिस.
नक्की कळाला? दोन संख्याचा गुणाकार, दोन अपूर्णांकाचा गुणाकार जर एक असेल तर ते काय असते, गुणाकार व्यस्त असते. व्याख्या लिहून द्यायची गरज आहे का?
नाही.
नाही. ठीक आहे. आता पहिलं तुम्हाला दिलेलं आहे सात. काय दिलेलं आहे, सात.
सात.
आता या सातचं सोल्युशन करताना हे सात एकटा आहे म्हणजे याच्या खाली काय नसतो म्हणजे काय असते रे, एक असते.
एक.
काय असते, एक.
एक.
आणि याचा जर आपल्याला गुणाकार व्यस्त करायचा असेल तर हे एक काय होईल, वर जाईल, आणि हे जे आहे अंशातले इथं काय होईल, खाली.
वरी जाईल. खाली.
म्हणजे सातचा गुणाकार व्यस्त काय आहे, एक छेद सात आहे.
एक छेद सात.
काय आहे, एक छेद सात.
एक छेद सात.
आता दुसरी संख्या, दुसरा अपूर्णांक दिलेला आहे अकरा छेद तीन दिलेला आहे.
तीन.
काय दिला?
अकरा छेद तीन.
आता हे अकरा छेद तीन आहे, बरोबर आहे का? याचा गुणाकार व्यस्त, हे ज्या छेदातली संख्या आहे ते काय होईल, अंशात जाईल, आणि इथली अंशातली संख्या काय होईल, हा छेदात जाईल.
सात जाईल.
म्हणजे याचा काय होईल अपूर्णांक, तीन छेद अकरा, आणि हा अकरा छेद तीनचा गुणाकार व्यस्त आहे.
छेद अकरा.
काय आहे, गुणाकार व्यस्त आहे. तुम्हाला करून बघायचं असेल तर करून बघू शकता. हे बघा, सात छेद एक गुणिले एक छेद सात असं जर केलं तर सात एक सात, सात एक सात, एक एक एक, एक एक एक, म्हणजे याचं उत्तर काय येईल, एक. आता इथं करायचं असेल तर पहा, हे अकरा छेद तीन आणि बरोबर आहे तीन छेद अकरा. हे असं असेल तर अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, तीन एक तीन, तीन एक तीन, या सगळ्यांचं उत्तर काय आलं, एक.
एक.
जर गुणाकारामध्ये उत्तर एक जर आलेलं असेल तर पहिली संख्या आणि दुसरी संख्येचं काय असते, गुणाकार व्यस्त असते. त्यानंतर तुम्हाला काय दिलेलं आहे, तिसरा काय दिलेला आहे,
पाच छेद तेरा.
पाच छेद तेरा.
तेरा.
ओके, आता पाच छेद तेराचा आपल्याला काय करायचंय? गुणाकार व्यस्त करायचा आहे, बरोबर आहे का?
गुणाकार व्यस्त.
हे पाच छेद तेरा जशाला तसे ठेवता, समजा गुणिले हे तेरा छेद पाच जर घेतलं तर पाच एक पाच, पाच एक आणि तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, म्हणजे याचं सगळ्यांचं उत्तर काय आलेलं आहे?
पाच. तेरा. एक.
एक आला. म्हणूनच साहजिकच आहे, मग या पाच छेद तेराचा काय असेल रे गुणाकार व्यस्त?
तेरा छेद पाच.
तेरा छेद पाच असेल. काय असेल?
तेरा छेद पाच.
त्यानंतर चौथं काय सांगितलेलं आहे? दोन सांगितलं. काय सांगितलं?
दोन.
दोनचा आपल्याला काय बघायचंय? गुणाकार व्यस्त. हे दोन जशाला याच्या छेदात काय नसते म्हणजे एक असतो.
तसे. एक.
याचा जर आपल्याला गुणाकार व्यस्त करायचं असेल तर हे वर एक घेऊ आणि हे अंशातली संख्या खाली घेऊ. बे एक बे, बे एक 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 एक.
बे बे एक बे.
सगळ्यांचं उत्तर काय आलं?
एक.
म्हणजेच या दोन छेद एकचा गुणाकार व्यस्त काय आहे?
एक छेद दोन.
काय आहे?
एक छेद दोन.
एक छेद.
दोन.
आता राहिलेलं काय आहे? पाचवं बघा, सहा छेद सात आहे.
सात.
काय आहे?
सहा छेद सात.
आपल्याला याचं सोल्युशन करताना हे सहा छेद सात जशाला तसे घ्यायचे, गुणिले हे सात वर घेऊत आणि सहा खाली.
तसे. खाली.
हे सहा एक सहा, सहा एक सहा कटलेत. पुन्हा सात एक सात, सात एक सात.
सात.
या सगळ्यांचं उत्तर काय आलं?
एक.
एक आलं. म्हणजेच या सहा छेद सातचा गुणाकार व्यस्त काय आलं रे?
सात छेद सहा.
सात छेद.
सहा.
चला नोट डाऊन करा.